नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय कौसे. महापरिनिर्वाण दिनाच्या महामानवास क्रांती सूर्यास कोटी कोटी नमन. 6 डिसेंबर 1956ला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निधन झालं आणि तोच दिवस जो आहे आज नागपूरमधून जे आहे हजारोच्या संख्येने जे आहे कार्यकर्ते मुंबईकडे कूच करत आहे. आपण आता रेल्वे स्टेशनवर आहोत आणि मी तुम्हाला बघू शकता आपण आंबेडकरी रिपब्लिकन एकत्याच्या वतीने संदेश मार्च जो आहे यांनी काढलेला आहे. सध्या नागपूरवरून हा मार्च निघालेला आहे आणि थेट जो आहे चैत्यभूमीवर हा मार्च जाणार आहे. तर नेमकं त्यांच्याकडून आपण विचारून घेऊया नेमकं काय हा मार्च आहे, काय आहे साहेब मार्च?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही वंदन करायला मुंबईला चाललो आहोत नागपूरवरून. आणि यामध्ये बाबासाहेबांची एक संकल्पना होती की आम्ही रिपब्लिकन पक्ष जो दिलेला आहे हा रिपब्लिकन पक्ष नेत्यासाठी नाही, हा कार्यकर्त्यासाठी दिलेला आहे. कारण की संपूर्ण आयुष्य कार्यकर्त्यांनी चळवळीला मोठं केलेलं आहे आणि चळवळीला कार्यकर्त्यांना मोठं करताना त्यांनी संपूर्ण आयुष्य आपल्या घरादाराची राख रांगोळी केली. त्यांनी संपूर्ण बाबासाहेबांच्या आंदोलनासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता शहीद झाले त्यांच्या. परंतु काय झालं की कार्यकर्त्यांना त्यांच्या कार्याची पावती मिळाली नाही साहेब. आणि ही पावती कार्यकर्त्यांना मिळाली पाहिजे म्हणून कार्यकर्त्याला कमसे कम अहो नको तुम्ही आमदार बनवा, अहो नको खासदार बनवा, अरे नको त्याला मंत्री बनवा, परंतु त्यांना बिचाराला नगर परिषद, जिल्हा परिषद, कॉर्पोरेशनच्या निवडणुकीमध्ये तरी त्यांना त्याची पावती द्या ना. का असं करता तुम्ही? कशासाठी करता? अरे तुमचा पोरगा मंत्री बनते, तुमचा बाप मंत्री बनते, तुमची बायको मंत्री बनते, तुमचं सगळं मंत्री बनते, मग हा चळवळीचा कार्यकर्ता काय करेल बिचारा? त्यांनी संपूर्ण आयुष्य चळवळीसाठी घालवलेलं आहे. हा? त्यांनी संपूर्ण आयुष्य चळवळीसाठी घालवलेलं आहे. अरे यांना कवा तुम्ही आपली त्यांना कवा मिठाई द्या आणि त्याचं तोंड कधी गोड करणार? अरे एक वेळा तरी त्याचे गोड नाही तर हे चळवळ संपून जाईल साहेब. नाही तर चळवळीमध्ये काय झालं पत्रकार साहेब, मी तर धन्य मानतो तुम्हाला की कमसे कम तुम्ही आम्हाला इथे हेरला.
बिलकुल.
कसं काय हेरलं हे पण मला काय म्हणणं आहे, चळवळीच्या कार्यकर्त्याला कमसे कम मनपा भेजा आणि यासाठी मनपा, जिल्हा परिषद यासाठी आम्ही चैत्यभूमीला हा आमचा हा जथ्था चाललेला आहे.
नक्कीच. नक्कीच नक्कीच. आपण बघू शकता हा जो जथ्था आहे कार्यकर्ता मनपा भेजो. आता काही दिवसातच महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे आणि आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचा एकच आता संदेश मार्च आहे की कार्यकर्त्यांना महानगरपालिकेच्या दालनामध्ये पाठवा, यासाठी सगळ्या मंडळींनी आज जो आहे हा आगळा वेगळा उपक्रम राबवलेला आहे आणि थेट हा संदेश जो आहे मुंबई चैत्यभूमीवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त हा संदेश जो आहे संपूर्ण महाराष्ट्रात पाठवणार आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.
जिंदाबाद.
बसा, बसा, अंदर बसा, अंदर बसा, अंदर बसा, अंदर बसा,
कार्यकर्ता मनपा भेजो अभियान जिंदाबाद. कार्यकर्ता मनपा भेजो अभियान जिंदाबाद. चला, आमच्या गाडीची वेळ झाला साहेब.
बसा.
जय भीम, तुमचा धन्यवाद.
साहेबाचा विजय असो.
चढते समय.